नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये WD सक्रिय आहे. त्याचबरोबर शक्ती चक्रीवादळाचा जो अंश आहे तो अरबी समुद्रात अजून अस्तित्वात आहे. मात्र आपल्याला एक हवामानातला बदल असा दिसेल की बंगालच्या उपसागराच्या या किनारपट्टी भागात काही ढग तयार झालेले आहेत आणि हा तसा मान्सून पूरक वातावरणाचा भाग नाही आहे, तर हा ईशान्य मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण या भागात तयार होऊ लागलं आहे. जसा मान्सून पूर्व पाऊस असतो तसा मान्सून पूर्व ईशान्य मान्सूनचं वातावरण तयार होत आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातला पाऊस तसा उघडला आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश या भागातला पाऊस आता बऱ्यापैकी कमी झाला आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकनुसार या ठिकाणी स्पष्ट होत आहे की शक्ती चक्रीवादळ संपलेलं आहे आणि त्याचा आता पुढील कुठल्याही प्रकारचं वातावरण निर्माण होणार नाही. परंतु अजूनही मोठे मोठे न्यूज चॅनल, यूट्यूबर्स शक्ती चक्रीवादळासंदर्भात संभ्रम निर्माण करतायत. त्यामुळे माझ्या सर्व शेतकऱ्यांना आणि श्रोत्यांना, सबस्क्रायबर्सला विनंती आहे की शक्ती नावाचं चक्रीवादळ आता संपलं आहे. नैऋत्य मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये कोणत्याही प्रकारची प्रगती झालेली नाही. जवळपास 13 दिवस तो एकाच ठिकाणी खेळून आहे. थोडी आर्द्रता मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे त्याचा पुढील प्रवास होऊ शकलेला नाही. मान्सून मागे न फिरण्यास आणखी काय कारण असू शकतात असं जर बघितलं तर थोडं आपण या भागामध्ये म्हणजे उत्तर प्रदेश आणि पूर्व मध्य प्रदेश या भागात थोडं पावसाळी वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे तरी या ठिकाणी आर्द्रता मात्र कायम आहे. मेघगर्जनेचं पावसाळी वातावरण आता बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वाढू लागलं आहे. GFS मॉडेलनुसार उद्या उत्तर महाराष्ट्र आणि थोडं म्हणजे नाशिक खास करून उत्तर कोकणामध्ये थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 9 तारखेला तसा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस उघडणार आहे. थोडा दक्षिणेला म्हणजे दक्षिण मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागात पावसाची शक्यता आहे. 10 तारखेला तर संपूर्ण महाराष्ट्र हा निरभ्र दाखवला जातोय. थोडा छत्तीसगड, ओरिसा, झारखंडवर पाऊस आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला अनुकूल वातावरण तयार होत आहे. 11, 12, 13, 14, 15 या कालावधीमध्ये आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे की महाराष्ट्रातला पाऊस उघडतोय, परंतु 16 आणि 17 तारखेला पुन्हा मराठवाडा विदर्भाच्या दिशेने एका कमी दाबाचं वातावरण प्रभावी ठरू शकतं असा पहिला अंदाज GFSने दिला आहे. उद्या 8 तारखेला तसं सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर भागात दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे. थोडं लातूर आणि धाराशिव किंवा नांदेडच्याही दक्षिणी पट्ट्यात पाऊस असू शकतो. 9 तारखेला देखील थोडं सांगली आणि कोल्हापूरच्या भागात पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. 10 तारखेला मात्र महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडणं अपेक्षित आहे. आणि या ठिकाणी माझा अंदाज आहे की आपण 15 ऑगस्टच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की परतीच्या पावसाचा प्रभाव हा 10 तारखेपर्यंत राहील. त्यानंतर मात्र जे वातावरण तयार होणार आहे ते ईशान्य मान्सूनला पोषक वातावरण तयार होईल. आपण बघतो अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरामध्ये अंतर्गत भागात अनुकूल असे बाष्प असल्यामुळे भविष्यात या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र आपण बघतो तर 11 तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही, 12 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस नाही, 13 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस नाही, 14 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही आहे. 15 तारखेला मात्र थोडं विदर्भाच्या दिशेने आणि दक्षिण मराठवाडा, पूर्व मराठवाड्यातून पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. 16 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात, मात्र हलक्या पावसाचं स्थानिक वातावरण आहे. 17 तारखेला अहिल्यानगर, पुणे, सातारा आणि थोडं उत्तर कोकणात पावसाचा अंदाज दिला जातोय. 18 तारखेला मात्र हे वातावरण सोलापूरपुरतं मर्यादित राहण्याची शक्यता आहे. 19 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज निर्माण होतोय. 20 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा हलकासा अंदाज आहे. 21 तारखेला जरी महाराष्ट्रात पाऊस नसला तरी आपण एक हवामानातला महत्त्वाचा बदल बघतो की या संपूर्ण भागामध्ये अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण आहे आणि हे संपूर्ण ईशान्य मान्सूनचं वातावरण आहे. त्यामुळे खास करून भारताच्या या भागातच हा पाऊस अधिक प्रभावी असतो आणि जर हे वातावरण अधिक तीव्र झालं तर मात्र महाराष्ट्रावर ते परिणाम करतं. त्यामुळे आपल्याला 22 तारखेला स्पष्टपणे दिसतंय की अरबी समुद्रातून पहिल्यांदा एक सिस्टम विकसित होईल आणि जी दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राला मोठा पाऊस देण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जर 21 तारखेपर्यंतचा अंदाज घेतला तर स्पष्टपणे दिसतंय की महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस राहणार आहे. मात्र नंदुरबार, जळगाव, धुळे, अकोला, बुलढाणा, जालना, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाचं वातावरण उघडणार आहे. मात्र दक्षिणी पट्ट्यात आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात अजून पाऊस होणं बाकी आहे. याचा अर्थ असा होतो की ऑक्टोबरचा उरलेला काळ देखील तुरळक पावसाचा आहे.
8 तारखेला थोडं लातूर, सोलापूर, सांगली, सातारा दक्षिण, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. सांगली ते सोलापूर पट्ट्यात पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 9 तारखेला देखील केवळ सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीच्याच पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे. दक्षिण सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज 10 तारखेला देखील आहे. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये थोडा प्रभाव राहील. 11 तारखेला विशेष वातावरण नाही. 12 तारखेला विशेष वातावरण नाही. याचा अर्थ 10 तारखेलाच मान्सूनचा प्रभाव भारतातील आणि महाराष्ट्रातील संपेल. 13 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस नाही आहे. 14 तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस नाही. 15 तारखेपासून वातावरण बदलायला सुरुवात होईल आणि पुन्हा एकदा सोलापूर, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, सांगली या भागात दक्षिणेला पाऊस सुरू होईल. 16 तारखेपासून महाराष्ट्रात सर्वदूर स्थानिक पावसाचं वातावरण तयार होणार आहे. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये किंवा अगदी यवतमाळमध्ये, इकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगडमध्ये पावसाची शक्यता निर्माण होते. हे पुढचं हवामान आहे, यामध्ये बदल होत राहील, कारण आता हा काही मान्सूनचा कालावधी नाही आहे, त्यामुळे हे अवकाळी पावसाचं वातावरण आहे. आपण बघतो नाशिक जिल्ह्यामध्ये 17 तारखेला धुळे, नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, अहिल्यानगर पश्चिम, पुणे उत्तर, ठाणे पालघरचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. आपण बघतो 18 तारखेला देखील लातूर, सोलापूर आणि नांदेडच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे. 19 तारखेला अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर दक्षिण, परभणी, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली आणि संपूर्ण घाटमाथ्यावर कोकणात देखील पावसाचा अंदाज आहे. नाशिक पश्चिम आणि पालघरच्या परिसरात 20 तारखेला पावसाचा अंदाज आत्ता तरी दाखवला जातोय. 20-21 हा दिवाळीचा कालावधी आहे आणि आपण बघतो की गोव्यापासून तर जवळपास रत्नागिरी, सिंधुदुर्गचा पश्चिमी भाग आणि अगदी घाटमाथ्यावर देखील मोठे पाऊस होऊ शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्या ज्या भागात अवकाळी पावसाचा अंदाज निर्माण होतोय त्या ठिकाणी आपल्या शेती कामाचं नियोजन त्या अंदाजानुसार करावं आणि दररोजचा व्हिडिओ बघा, कारण या हवामानात सातत्याने बदल होत राहील. कोणतंही हवामान हे सातत्याने बदलत असतं हे लक्षात ठेवा. हवामानात कधीही ठाम अंदाज नसतो हे आपल्याला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.